नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी पालेभाजी आणलेली आहे रानातली, अशी कुर्डूची भाजी. आता पाऊस पडल्यानंतर कुर्डूची भाजी किंवा शेवळ्याची भाजी, फोडशीची भाजी, टाकळ्याची भाजी अशा खूप साऱ्या भाज्या रानात उगवतात. त्यातलीच एक भाजी आहे कुर्डूची. आता आपण छान त्याला निवडून घ्यायची आहे. कशी निवडायची पहा. दोन जुड्या आहेत, त्याची पानं काढून घ्यायची, थोडीशी डेठळी घेतली तरी चालतात. छान अशी निसून टिपून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. दोन जुड्या आपल्याला वेळ लागेल निसायला. आता एवढेच निसून दाखवते आणि झाल्यानंतर स्वच्छ धुवून कापून घेणार आहे. आता पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिरं घालायचं आहे. जिरीची फोडणी द्यायची आहे आणि असा एक जिन्नस घालायचा आहे आपल्याला का आपल्या जिभेवर चव तर रेंगाळत राहील, पण वेगळाच पदार्थ आहे, ना शेंगदाणे ना खोबरं. रोज रोज तीच शेंगदाण्याची भाजी, खोबऱ्याची भाजी घालून केलेली भाजी, त्याच्यापेक्षा वेगळी काहीतरी करून बघू आपण. आणि ती चवीला अगदी भारी, मुलंसुद्धा ताटामध्ये ठेवणार नाही शिल्लक, अशी आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. आता कांदा मी घातलेला आहे, दोन मोठे कांदे होते ते कापून परतून घेतले आहेत तेलामध्ये. छान खमंग परतायचे आहेत. आणि मी लसूण आणि हिरवी मिरची, त्याच्यात एक लाल मिरची पण होती हिरवी मिरचीमध्ये, ती सुद्धा घालून घेतलेली आहे आणि ठेचा करून घेतलेला आहे, बारीक केलेली नाही. तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. कुर्डूची भाजी जेव्हा पाऊस पडतो तेव्हाच आपल्याला मिळते. अशी रानभाजी ह्या सीझनमध्ये नक्की करून पहा, तुम्हाला माझी पद्धत नक्कीच आवडेल. आता कापून घेतलेली भाजी छान स्वच्छ आधी धुवून मग कापून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि वरखाली करायचं आहे. पहा मी हातानेच करते, तुम्ही करू नका कारण तुम्हाला सवय नाही आहे. आम्हाला सवय आहे गृहिणींना, म्हणजे असं बरेच वर्ष आम्ही आता स्वयंपाक बनवतोय म्हणून आमच्या हाताला असे चटके बसत नाही, म्हणून आम्ही हातानेच असं खालीवर करतो. पण ज्याला जसं जमत नसेल तर तुम्ही असं करू नका. आता छान परतून घ्यायची आहे. आपली छान भांडभर झालेली आहे भाजी, फुललेली आहे. तिला वाफ लागली का आपोआप खाली बसते, म्हणजे आळून जाते.
हलवल्यानंतर वाफेनी छान भाजी शिजल्यानंतर थोडीशीच होते. पहा आता झाली का नाही कमी हलवल्यानंतर. छान हलवून घेतल्यानंतर परतल्यानंतर सगळं हिरवी मिरची, लसूण, कांदा, जिरं आपण फोडणीला दिलेलं त्याचासुद्धा छान स्वाद येतो. कुर्डूची भाजी ही म्हणतात मुतखड्यावरती किंवा तापाला खूप उपयोगी आपल्या शरीरासाठी ही भाजी आहे. ही भाजी एकदा तरी तुम्ही करून पहा, रानातला रानमेवा नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल मैत्रिणींनो. आता आपल्याला काय जिन्नस घालायचा आहे पहा. मी डाळ घेतलेली आहे 2 चमचे मोठे, ते आपल्याला भाजून घ्यायची आहे, खमंग भाजायची आहे. त्याच्यात थोडं तेलही घालायचं आहे मैत्रिणींनो. आणि भाजायची याच्यासाठी आहे कारण आपल्याला त्याचं थोडंसं मोठं मोठंच करून, म्हणजे जास्त बारीक पावडर करायची नाही आहे. भाजल्यानंतर पटकन शिजली जाते भाजीमध्ये, म्हणून आपल्याला छान परतून भाजून म्हणजे त्याचा खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजायची आहे. आणि पहा मी आता भाजून घेतलेलीच आहे, छान अशी खरपूस झालेली आहे. पहा कलरही तिचा बदललेला आहे. आता आपण काढून घेऊ आणि थंड करून पावडर करून घेऊ. पावडर कशी करायची आहे, बारीक नाही करायची, थोडं मोठं मोठीच ठेवायची आहे. पहा जेवढी तुम्ही खमंग परताल तेवढी भाजलेली डाळ त्या रेसिपीमध्ये अगदी तोंडाला चव देणारी होते. आता काढून घेतलेली आहे आणि मोठं मोठं वाटूनही झालेलं आहे आणि आपली भाजीही शिजत आलेली आहे. पहा भाजीचा कलरही मस्त आलेला आहे, हिरवागार. आता आपली चणा डाळ मी भाजलेली घालून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आणि परतवायची आहे. पाहायचं आहे आपल्याला किती लागेल ती. 2 चमचे मी मोठे घेतलेले आहे, तेवढी सुद्धा आपल्याला लागणार आहे त्याच्यात. पहा मी हलवून घेतलेली आहे, छान चव येते त्याची आणि दाणे दाणे आपल्या दाताखाली अगदी भारी लागते भाजी. आता थोडासा कुट्टा राहिलेला आहे, तो सुद्धा मी सगळा घालून घेणार आहे आणि परत हलवणार आहे.
आणि मीठही आपलं चवीनुसार घालायचं आहे. मीठसुद्धा घातलं आहे, पहा चवीनुसारच घालायचं आहे. भाजी कमी होते आपली शिजल्यानंतर, म्हणून भाजीला मीठ नंतरच घालायचं. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला अशी भाजी आवडत असली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, हिरवीगार भाजी खायला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा तुम्ही तोंडी लावायला सुद्धा ही भाजी घेऊ शकता अशी करून. आणि ह्या भाजीला काही वेळ नाही लागत, 5 मिनिटात भाजी होते. अशी भाजी ही कुर्डूची आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी. पहा मैत्रिणींनो, आता मी वाढून घेतलेली आहे. कलरही तसाच हिरवागार राहिलेला आहे आणि शेंगदाणे खोबरं न वापरता नक्कीच तुमच्या तोंडावर चव रेंगाळणारी भाजी झालेली आहे. करून पहा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.